मग उत्तर उठायचं नाही कोणी आता तुम्ही उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू कस काय आपल्याला आरक्षण देत नाही कारण पुन्हा एकदा तुम्ही उपोषण करणार असं जाहीर केलेलं आहे कशा पद्धतीने हे उपोषण आमरण उपोषण असणार आणि राज्यात आता कुठंही आमरण उपोषण होणार नाही साखळी पण नाही उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी आमदारवाडीत सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं कराय करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात नम केली मोठं करावं लागतं त्यामुळे आता ते राजकारण धोक्यातून मराठ्यांनी काढलं आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुपरा साफ करा असं आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती परंतु काही समीकरण जुळली नाही म्हणून त्या उतरले नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारेच पुन्हा एकदा आता सत्तेवर बसले जे सरकार पूर्वी होतं तेच आता सत्तेत आलंय पुन्हा म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय हे बघा मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आहे विधानसभेला पण तुम्हाला ज्या त्याला बडाय ज्याला मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाजही कधी बदलला तोही माझ्या पाठीशी था। थांबेन मी त्यांच्याला पहिले ती तेच होती आता तेज आम्हाला काय भर पडणार आहे कोणी आलं तर मी तर याचा अगोदर काही पंधरा दिवस कुठे सांगितलं होतं कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही सज्जेत कोणी मी तीच जास्ती पहिलीच होती संघर्षी होती तीच तिला का होतं काय गरजेचं आम्ही उमट निला मारे मराठ्यांपुढं सरकार कोणतं तिथं एकच सांगतो शांतता तीच शांतते दे पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी महातवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटत पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असतो मराठ्यांच्या नादी नाही लागत मराठ्याला उलट दे सुलट घुसवाला लावायचं नाही आणि त्याला छेडायचं पण नाही चा, एकनाथ शिंदे हे काळजी भाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्रनाथ फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे तर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची ती ती ते जर मुख्यमंत्री झाले तुमची दिशा आम्हाला काहीच आवड वाटत नाही आम्ही मराठी यांना लईवेळेस उकळून केलेली आता ते आले काय हे आले काय आम्हाला लढाव लागला असत ना हे तर अंतिम सत्य होत तेच ते कोण आता आम्ही कोणापास कोण काय करत आहे कोणाच किती आम्हाला चांगला माहिती तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्याची बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्या शिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती असू नाही तर हे मराठ्यांनी दोघांचं पण काम केलं जेव्हा आहे त्याचंही केलेलं आहे जेव निवडून आला त्याचंही केलेलं असणारे दोघांनी मराठीच्या मदती लिहायचं दोघांनी माज आणायचा नाही जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून नेणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या लागायचं बंद करायची बदला घेऊन बघून फिरून काही बघत नाही कुणी जर का पण एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुर्या राज्यातल्या मराठ्यांनी पाहायचे तर हे देण्यात मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही त्यांनी काम केलंय तुम्हीही काम केले दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठीच्या मदतीला मागण्याला उभारायचं दोघांनी पण मराठी म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो एका मूर्खाने तुला काम करणार आहे मराठीच्या लोक तो घरात चढून बसशील पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी करत लागन मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षाने करत लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुरा धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मराठी पळावं आता तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हत आपण मैदानात होत त्या टायमा आता शेमडे सुंबडे पळते थोडेफार कोणी म्हणतात आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आमका याच्यामुळे आलं त्याचा तो पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्नने आलंय कोण निवडून कोणाचा पान आलो की तू ए शेमडे सुंबडे हे मध्ये पळते हे लाल घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न मुळे आमक झालं पॅटर्न पॅटर्नमुळे तुमचं झालं आणि मग हा फॅक्टर म्हणजे जरा फॅक्टर हे झालं म्हणजे बुद्धी आहे एक निर्बुद्धी आहे का तू तो काय एखाद्या बार मसडीचा पेट होता का मूत तुला काय अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसते ते बोलवते ती मंदारी तिथे या शेंगा अंध आमचा पॅटर्न जरा फॅक्टर फेल गेला अरे मी मैदानात नव्हतो मराठा नव्हता जवळ मी मैदानात होतो ना पाणीच पाजी आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते डोक्यात आम्ही नको आणि खाली लिहिते दोन चार ते टप्प्या घेते पाच सहा जणांचे पोर खालीच बळत बळत मराठ्याचे जीवन निवडून आले आणि वटा किती खाल्ली पॅटर्न तो प्रमाणाचा केला आहे तो हे किती आले तर राज्यात ते जप्त झाले ते बघ आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार बाहेर पडला असतो ना आज शेनवतला भुकाच लावला असता पण मला काय उपयोगच नव्हता कारण सोपडा कधी तुमचा सापक्याचा मी सोपडा सापक कधी आम्हाला दोघं माहित होते दोघं कामाच्या माहिती त्याच्यामुळे आम्हाला आमचे देश आमचं समीकरण नुकतं त्यामुळे मी तीन तारखेला सांगित होतो पाठक चार तारखेला सकाळी सांगितलं दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठे गेलो मी माझ्या शब्दावर खराबरलो माझा समाज माझा मालक ठेवलं मराठी आहे शिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येत येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणा तरी दावणीला बांधील मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळं ठेवलं ते मालक ठेवलं बाप तेवचे या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना जरा मतदान करायचं त्यांना केले जे निवडून यायचं आले जे पडायचं ते पडले आम्हाला काय सुख दुःख घेतलं तर सोयी सुद्धा घेणं का मैदानात नाही म्हणजे मी कोण रोस नार आहे म्हणजे एक एकूण सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा आणि दुसरी कोण रोस होतो कोणचं पोर गरीब मी असतो त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग वाटलं ते गेलं पण या राज्यात मराठी शिवाय कोणी सत्य दृश्य शकत नाही त्यामुळं माझं ते यायचं नाही मराठ्यांशी बेमान्य करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायचं असता मोठी कार बसलोच म्हणायचं तुमच्या

घ्यायचे सगळे सगळेश्वरीच अंमलबजावणी पण दोन हजार चारचा जे आर सुद्धा कुणबी आणि मराठा याची हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडं मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणावर बसणार हे देशात असं उपोषण कोणा झालं नसत सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्क्या बन पाहणार यांना चार तळात कोणी नाही ठेवणार सत्ता पहिले होते थोडे होते पहिले ते म्हणजे काय अधिकार कमी का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे असले तरी आता लय मोठे आले मग अधिकार मोठे दिले काय सत्ता सत्ताचे ना त्या टायमाला पालतो घेत जन चलवय ती जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठ्या संकटात सापडण्या पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवल्या पण हा मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवल्या उलची बी रुद् त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामात नाही ठेवलं मराठी आणि मराठ्यांनाही नाही सांगतो कुणी पडू नये निवडून येऊ का चा कच रोड नाही चालायचं चाड काढू आपण माहितीच नव्हतं त्याला खुमकुमी पुढं आले तर किती वाटले कोणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार आले कुणी वीस हजाराने आले आले तरी काय एक राऊंड हल्ला असताना सगळे उलते बादे करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं ते आज बोलतो का निवडून मी आधी सुद्धा बोललो होतो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाजाला संघर्ष करावा लागला असतो आता ते त्या आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी त्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं रस्त्यावर होय ते पळड्याला संदेश निवडून आले असतात चल आमच्या अकरा आता पहायला आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पळड्याला त्रास देतोय ना

मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे तुम्ही नेमकं कसं पाहत आणि अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करतात त्यांच्या <laughs> ना नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे आपण मैदानातच नाही आमचा जन चळवळ मी जनचळवणीतून मिळतो काही दिवसांनी समाजाला कळत यात तुम्ही बोलायलाच लावलो मला किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू नाही काँग्रेसचा असू दे नसता तो शेतकरी मराठा असू दे हो मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शिदोरी पुरवली आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी बात माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवले हो जे कोणी एका तर कोकणीचं असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांनी कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं हो मराठीची एकजूटसुद्धा करून ठेवली आरक्षण पण करून ठेवले हो अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या एकाच करून ठेवणार हो खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो आणि आत्ताच सांगितलं मला काल परवापासून पुणे येते सगळ्या पक्षातल्या मराठी झालं गेलं ते गे आता आता लढाई सुरू आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्षात येतो हे सरकारची पुन्हा जिरू शकते ही शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिलं पाहिजे ठेवची किल ना तर कोणाच्या बापाला भेट नसतं मग जर कारण आज किती का पाया घाजू दे जर सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहिले होतो राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला कोण येतोय काय येतोय कसला येतोय आम्ही सगळे बघितले कोण कसे आहेत काय का आधीच माहिती आहे हा थोडी खंदुशी शाही सासू पाहिलं खड्या करायला सवय काढा टोची ती इकडून देऊ त्याला ठेप्या आम्ही ते सगळे मराठी त्याला ठेप्या लागते संदीप सिरसागर निवडून आले आणि त्या शेवटला जिंकले होते म्हणले मला जरंगे पाटलांचा आशीर्वाद होतो काढून अरे मी काय सांगतो मी मैदानात मी मैदानात नव्हतो त्याचा तर मोठेपणा असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळं कोणी निवडून आला म्हणून तिथं छेती पडायची आणि कोणी पडला तर तिथं मागं घ्यायचं असा धंदा मी करत नाही ओपन पण असतो आपला कार्यक्रम कारण सगळं खुललं खुलला उगं ते अंधारात एकटात एक पोटाती एक मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा असतो मला लहानपणापासून मला पैसा आले नाही आपला दानका एक आपण मुख अंगुट्या टाकित नाही मी लागलो लग्न समाज बिघट करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असते त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती निवडणतो धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही ते धुंद चेरी असते मी धुंदीत नाही जगत तात्पुरते धुंद दिसते आणि ते लोक दिसतात की मग धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटवलं झाला असतो समाजाचा गोतोळा जमलाय म्हणून कुठेतरी एका उभा करायचे पाडायचा उभा करायचा हे मी कधीच होऊ देतो आणि कधी जीवनात होऊ नये पिढ्यांना पाडच्या शिदूऱ्या समाजाच्या लेकरांना उडणार नाही ती ओढायला करून ठेवणार फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाधान मला असे साथ, साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही देवाकडची मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्यांना फारच पुरण एवढी शेजोरी मोठी करून ठेवणार त्यांना असं वाटेल की हा माणसाला आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोरगरीब गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूलमध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे बोधगरीब शेतकरी मराठी यांना असं वाटलं पाहिजे की मंत्रे मंत्रे या लेखनाला खूप काही करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या शरीराने मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच नाही कारण मी फक्त अर्धवट जाऊ शेवट आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी स्थापन झालं आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं पाडा काय लिहून आला काय सुतक पाळण्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक आहे पडला गांधी म्हणून आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय व्हायचं ज्याला त्याला मिळाल आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं जा काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या जा माध्यमातून जा जाहीरपणा जा जा सांग तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भरत्या निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचं त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला डॉक्टर व्हायचं त्याला एम डी व्हायचंय एमबीबीएस व्हायचंय बी एच एम एस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचं त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचं त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पी एस आय व्हायचंय त्याला आय पी एस आय दर्जाचा अधिकारी व्हायचं त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचं त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकरला आरक्षण पाहिजे यांना दिलं आता तुम्ही आता डोक्यातून खूळ करा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गोलालाच नाचू नका नाचून दे येणार नाही मदतीला तुमचं लेकर तुमच्या मदतीली त्याच्यामुळे आता लेकरांना आरक्षण लागणार आहे उद्या भारत्या निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला त्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा आमचं मुद्द्याला भांडती तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडी युतीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागून घराघरातले मराठी तिकडे कामं उरकून घ्या सरकार स्थापन झालं तारीख डिक्लेअर करणार त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम उडाले सगळे सगळेच आमरण उपोषणावर बसतो उपोषण किती दिवस थांबणार आहे जवळ देत नाहीत तो आम्ही जवळ मरत नाहीत तवर कांब नाही थांबून कोणत्या दिशे थांब नाही आंदोलन अंतर नंतरवालीत नंतरवालीच अन नंतर घरा घरातल्या मराठी मग रुस्तर उठायचं नाही पोलिस आता तुम्ही उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू कस काय आपल्याला आरक्षण देत नाही धन्यवाद धन्यवाद